जागा आमच्या हक्काच्या, जागा आमच्या हक्काच्या, जागा आमच्या हक्काच्या, महाविकास आघाडीच्या, महाविकास आघाडीच्या.
मुलुंडमध्ये किरीट सोमय्या यांच्या विरोधात काँग्रेस आक्रमक. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी काही दिवसांपूर्वी मुलुंड स्टेशन परिसरातील फेरीवाल्यांविरोधात कारवाई करण्याच्या सूचना पालिका प्रशासनास दिल्या होत्या. यावेळी किरीट सोमय्या यांनी या ठिकाणी असणारे फेरीवाले बांगलादेशी नागरिक असून त्यांच्यावर कारवाई व्हावी असे निर्देश दिले होते. यानंतर आता महाविकास आघाडीचे काँग्रेस प्रवक्ते राकेश शेट्टी यांनी मुलुंडच्या टी वार्डवर मोर्चा काढला व यावेळी किरीट सोमय्यांना आव्हान दिले आहे. त्यांनी पुन्हा एकदा फेरीवाल्यांवर कारवाई करण्यासंदर्भात रेल्वे स्थानक परिसरात यावे आणि बांगलादेशींचा मुद्दा स्पष्ट करावा, त्यांना महाविकास आघाडी प्रतिउत्तर देईल असा इशारा काँग्रेस प्रवक्ते राकेश शेट्टी यांनी दिला आहे.
किरीट सोमय्या हे भारतीय जनता पार्टीचा नेता असेल, पण किरीट सोमय्याला धोका नाही. तो तिथे येऊन आर आर टी रोड असेल, एम जी रोड असेल, तिथे येऊन दादागिरी करतात. हे सगळं फेरीवाले आहे आणि हे सगळं अधिकृत फेरीवाले आहे. किरीट सोमय्याचा असा मुद्दा होता की इथे बांगलादेशी फेरीवाला आहे. मग काय विचारायला कोणाला? तुमच्या सत्ता आहे केंद्रामध्ये, राज्यामध्ये अकरा वर्षापासून तुमच्या सत्ता आहे. बांगलादेशी असेल तर तुम्ही जबाबदार आहे. तुम्ही विचारला पाहिले पाहिजे अमित शहाला आणि नरेंद्र मोदी साहेबांना. स्टेट बॉर्डर असेल, सेंट्रलच्या देशाचे जे संरक्षणचं काम आहे तुमच्या आहे, भारतीय जनता पार्टीचं आहे. ते फेल झाला म्हणून तुम्ही असा रस्त्यावर उतरतात आणि हे जे अधिकृत फेरीवाले आहे याच्यावर तुम्ही कारवाई करतात. आम्ही आज महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना यू बी टी असेल, आमचे N C P Sharad Pawar गट असेल, सगळं महाविकास आघाडी हे जे फेरीवाले त्याचे बरोबर आहे. आणि देशाचे पंतप्रधान दोन हजार चौदाला एक बिल आणलं होतं. हे बिल काय होतं? फेरीवालाच्या संरक्षणसाठी. आणि हेच महानगरपालिका आहे जे फेरीवालांना दहा हजार रुपया लोन दिलं, मग तुम्ही वीस हजार दिलं, आता तुम्ही पन्नास हजार देत आहे. एक तरफ तुम्ही त्याला सांगतात की लोन घ्या, धंदा करा, स्वावलंबी व्हा, आणि दुसरी तरफ तुम्हाला तुम्ही कारवाई करतात, त्याचे गाडी उचलतात, लाठ्या मारतात. हे दो दोन धोरण कशाला? आणि मी किरीट सोमय्याला आव्हान देतो, याच्या पुढे तुम्ही रस्त्यावर या आला आणि हे अधिकृत फेरीवालावर कारवाई करणार तेव्हा आम्ही सगळं महाविकास आघाडीचे तमाम नेता आणि कार्यकर्ता तुमच्यासमोर तुम्हाला मुंहतोड उत्तर देणार.